शिंदखेडा येथील जनता विद्याप्रसारक संस्थेच्या जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सीमा शशिकांत बैसाणे यांच्या 39 वर्ष सेवा करून सेवानिवृत्ती झाल्यानंतर सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संचालक मंडळासह आप्तेष्ट नातेवाईक, शिंदखेडा व वायपूर येथील कर्मचाऱ्यांकडून सत्कार करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ संचालक गोरख राघो पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील, सचिव मीरा मनोहर पाटील, देवेंद्र पोपटराव बोरसे, प्राध्यापक जितेंद्र पाटील, माजी नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे, गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, गटशिक्षण अधिकारी डॉक्टर C. के. पाटील, गट समन्वयक C. जी. बोरसे, माजी प्राचार्या M. D. Borse, प्राध्यापक R. के. पवार, R. H. Bhamre, पर्यवेक्षक U. P. Desale, उत्सव समिती प्रमुख S. A. Patil, वरिष्ठ लिपिक किशोर पाटील यांच्यासह शशिकांत बैसाणे, अरुण बैसाणे, सुषमा बैसाणे, अनिल बैसाणे, सुनीता बैसाणे, अनिकेत बैसाणे, सोनाली बैसाणे, अमेय बैसाणे, प्रियंका बैसाणे, जावई सुजित महिरे, तन्वी महिरे, अजय तिजोरे, ऋषाली तिजोरे, दीपक पवार, सायली पवार, मुलगा आदित्य बैसाणे, अक्षय बैसाणे यांसह नातलग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prashna Chinha News, यादवराव सावंत, शिंदखेडा.
साथ दिली आणि माझ्या सासू सासऱ्यांनी पण आणि आमच्या पूर्ण बैसाने परिवाराने. या नोकरीच्या काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना रंग भरता आले, अनेक विद्यार्थी घडवता आले, जीवनात अनेक सुखदुःखाचे प्रसंग आले. आयुष्याच्या या प्रवासाला नोकरीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांची स्वप्न पूर्ण करता आली आणि म्हणून नोकरी सेवा माझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. त्याचबरोबर माझ्या सहकाऱ्यांविषयी सांगायचं म्हटलं, जनता हायस्कूलचे सहकारी म्हणजे माझा एक परिवार आहे. माझे शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू भगिनी हा एक मी परिवार समजायची. आपुलकीचे प्रेमाचे नाते त्यांच्याशी आहे. या वास्तूशी माझं 39 वर्षाचं नातं जोडलं गेलेलं आहे आणि म्हणून माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींनो, माझ्याकडनं कळत नकळत तुम्हाला कोणाला बोललं गेलं असेल, कोणाला रागवलं गेलं असेल तर तुम्ही मला मोठ्या मनाने माफ करावं एवढीच मी अपेक्षा करते. आणि नेहमी तुमच्याबद्दल माझ्या मनात स्नेह कायमच राहील. या वास्तूविषयी तर नेहमीच आठवणी राहतील, कारण की एवढे तेवढे नसून जवळजवळ 39 वर्ष या वास्तूशी मी जुळवली गेलेली आहे. जास्तीत जास्त वेळ या विद्यार्थ्यांमध्ये या वास्तूशी घालवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या संस्थेविषयी आणि भाऊसाहेबांविषयी सांगायचं म्हटलं, भाऊसाहेबांविषयी सांगायचं म्हटलं तर आपल्याला दिवस पण अपूर्ण पडेल, एवढं त्यांचं कौतुक आहे. आबासाहेबांनी एक छोटंसं इवलंसं रोप लावलं, पण त्याची निगा राखण्याचं काम भाऊसाहेब अगदी हृदयाप्रमाणे करत असतात. शाळा आणि संस्था म्हणजे एक त्यांचं हृदय आहे.